नमस्कार, मी केतन आणि तुम्ही बघताय Marathi Vishwa. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जो काही महाविचित्र आणि भयानक तमाशा सुरू आहे ना, त्याला आता नुसती सर्कस नाही तर महासर्कस म्हणावं लागेल. तुम्ही आम्ही फक्त वरवरची खेळ बघत आहोत, पण या सगळ्या अनागोंदींची मुळं किती खोलवर गेली आहेत ते समजून घ्यायला हवं. आणि ही अनागोंदी केवळ मुंबई पुण्यापुरती मर्यादित नाही आहे, तर ती थेट नागपूर, कोल्हापूर, नाशिकपासून अगदी ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदांपर्यंत पोहोचली आहे. जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत चालणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत कोण कोणाचा मित्र आणि कोण कोणाचा वैरी हे समजायला मार्ग उरलेला नाहीये. प्रत्येक पक्ष आपापल्या सोयीनुसार सोयीच्या युत्या आणि आघाड्या करत सुटलाय. आणि यावेळी फक्त दिवसभर टीव्हीवर दिसणाऱ्या मुंबई पुणे मुंबई इथपर्यंतच गोष्ट राहिलेली नाहीये. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगानं दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणाऱ्या अनेक टप्प्यातल्या लोकल बॉडी निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर केलं आणि पहिल्या टप्प्यात दोनशे शेहेचाळीस नगरपरिषद आणि बेचाळीस नगरपंचायतीसाठी मतदान पार पडलं. त्यानंतर वेगवेगळ्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि पुढे जाऊन मुंबईसकट मोठ्या महाली महानगरपालिकेंचीही निवडणुका जानेवारी एकतीस दोन हजार सव्वीस पूर्वी पूर्ण करण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे. म्हणजे फक्त सत्ता बदल नाही, तर पाच वर्षापासून लांबलेली लोकशाही परत येते का, की अजूनच गुंतागुंत वाढते, हा या निवडणुकीचा खरा प्रश्न आहे. या सगळ्या राजकीय गोंधळाचं मुख्य कारण म्हणजे गेल्या काही वर्षापासून ओबीसी आणि ओपन आरक्षणावरून कोर्टातल्या लढाया आणि सरकारने आपल्या सोयीनुसार वारंवार केलेली वॉर्ड पुनर्रचना. या दोन्ही गोष्टींमुळे निवडणुका दोन दोन वर्ष लांबणीवर पडल्या आणि स्थानिक राजकारणात प्रशासक राज सुरू झालं. म्हणजे महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांचा कारभार निवडलेल्या प्रतिनिधींऐवजी थेट सरकारी प्रशासक चालवत होते. प्रशासक राज सुरू झाल्यामुळे लोकप्रतिनिधींची ताकद संपली आणि निधीच्या वाटपांचं केंद्र थेट राज्य सरकारच्या हातात गेलं. याच काळात सर्वोच्च न्यायालयानं सरळ सरकारला सांगितलं की तुमचं राजकारण बाजूला ठेवा आणि एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस आधी निवडणूक पूर्ण करा. म्हणजे दरवर्षी निवडणूक पुढे ढकलून, वॉर्ड रचना बदलून, आरक्षणाचं गणित हवं तसं मांडून जो खेळ खेळला गेला, त्यावर न्यायालयाने अखेर ब्रेक लावला. पण हे ब्रेक लावल्यानं राजकारण थांबलंय का? उलट या ब्रेकमुळेच आता नेत्यांना उरलेला वेळ कमी आहे. म्हणून सर्वांनी एकाच वेळी सर्व काही आपापल्या बाजूला खेचायचा अट्टहास पूर्ण केला. याच निधीच्या वाटपावर आता सर्वात मोठी सर्कस सुरू आहे. ज्या पक्षाचं वजन जास्त त्याला जास्त निधी मिळतो, ज्यामुळे विरोधी पक्षांचे वॉर्ड विकासापासून पूर्णपणे वंचित राहतात. यालाच राजकीय ब्लॅकमेलिंग म्हणलं जातं आणि या ब्लॅकमेलिंगचा वापर महायुतीमधले पक्ष एकमेकांविरुद्ध करत आहेत.
लोकल बॉडीचा फंड खुर्चीवर बसलेल्या नेत्यांसाठी ऑक्सिजन झाला आहे. कोणी पाणी योजना थांबवतं तर कोणी रस्ता रोखून धरतं आणि हे सगळं करताना वरून भाषण असतं, विकासावर राजकारण करू नका. या फंड आणि वॉर्डाच्या राजकारणातूनच आता युतीतल्या पक्षांमध्ये उघड बंडखोरी निर्माण झाली आहे. आता तुम्ही बघा ना, मीरा भाईंदरमध्ये भाजपाने थेट शिंदेच्या शिवसेनेला फक्त सतरा जागा देण्याची तयारी दाखवली आहे. म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदेच्या पक्षाला त्यांच्याच युतीतला मित्रपक्ष अगदी कमी लेखतोय. कारण भाजपला माहीत आहे की वॉर्ड पुनर्रचनेत आपला हात वर आहे, निधीच्या वाटपावर आपलं नियंत्रण आहे. मुख्यमंत्री असूनही शिंदे गटाला कमी लेखलं जात आहे. हे या सर्कशीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर दिल्लीपर्यंत या सर्कशीचे धागे पोहोचतात. uddhav बाळासाहेब ठाकरेचे Sanjay Raut उघडपणे दावा करतात की अमित शहाच लवकरच शिंदेच्या शिवसेनेचं गट तोडणार, किमान पस्तीस आमदार भाजपामध्ये जाणार, अशी त्यांनी थेट भाषेत केलेली भविष्यवाणी. राऊत म्हणतात, शिंदेंना वाटतं दिल्लीतील दोन नेते त्यांच्यासोबत आहेत, पण ते कोणाच्याच सोबत नसतात. हे सगळं ते निवडणुकीच्या आधीच्या इशाऱ्यांसारखं मांडतात. भारतीय जनता पक्षाचं ऑपरेशन कसं चालतं, जसं आधी एक पक्ष विकत घेतला आणि नंतर त्यालाच तडाखा दिला, असा गंभीर आरोप ते करत असतात. हे आरोप आहेत, अजून सिद्ध झालेले तथ्य नाहीत, पण राजकारणात अशा कथांना तुफान टी आर पी मिळाली जाते. याच दरम्यान दुसऱ्या एका लेखात राऊतांनी असा दावा केला आहे की शिंदे एकदा पहाटे चार वाजता अमित शहांना भेटायला गेले होते. माझी मानमरातब नाही, पण निर्णय उलट फिरवले जात आहेत, मला सीएम पदाची हमी दिली होती, असं त्यांनी सांगितल्याचा दावा आहे. आणि त्यावर अमित शहा नक्की काय म्हणाले, कसं मोदींचं नाव पुढं केलं, कसं तू भारतीय जनता पक्षामध्ये विलीन हो असा सल्ला दिला. याच राऊतांनी केलेलं वर्णन महाराष्ट्राच्या राजकारणात नवा तिखट मसाला घेऊन आला. शिंदे यांनी हे सगळे दावे खोटे ठरवले, पण या आरोपांनी शिंदे, शहा, फडणवीस या त्रिकोणात तणाव निर्माण झाला, अशी चर्चा मात्र जोरात पेटली गेली. हीच अवस्था ठाण्यात बघायला मिळते, जिथे एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असूनही भाजपचे नेते गणेश नाईक यांनी थेट जनता दरबार लावून आव्हान दिलं आहे. नाईकांना ठाण्यातली जुनी सत्ता परत मिळवायची आहे आणि उपमुख्यमंत्र्यांच्या शहरात येऊन अशा प्रकारे दरबार भरवणं म्हणजे थेट युद्धाची घोषणा आहे. नाईकांना ठाण्यातली जुनी ताकद आणि जुने वॉर्ड परत हवे आहे, त्यासाठी ते शिंदेंच्या गटाला थेट टक्कर देत आहेत. नाईकांना माहीत आहे की वॉर्ड पुनर्रचनेत त्यांचा जो काही दबदबा होता तो वापरून ते पुन्हा ठाण्यात आपला जम बसवू शकतात. याच ठाणे, कल्याण, डोंबिवली पट्ट्यात अजून एक महत्त्वाचा खेळ सुरू आहे. भारतीय जनता पक्षाचे नवे प्रशे- प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे याच भागातून आहे आणि Sanjay Raut थेट आरोप करतात की शिंदे गटातल्या आमदारांवर दबाव टाकून भारतीय जनता पक्षामध्ये घेण्याचं काम चव्हाण करणार, म्हणूनच त्यांची नेमणूक झाली. हे आरोप मान्य करायचं की नाही हा प्रेक्षकांचा प्रश्न, पण त्यातून हे नक्की दिसतं की स्थानिक स्वराज्य निवडणुकांतल्या प्रत्येक उमेदवाराच्या मागे फक्त स्थानिक नगरसेवक नसून सरळ दिल्ली, मुंबईतले टॉप लीडरशिप यांची योजना मांडल्या गेलेल्या आहेत.
याला जोडूनच कोकणातील राणे घराण्यांची कहाणी बघा. एकाच घरात दोन भाऊ वेगवेगळ्या पक्षात आहेत. निलेश राणे शिंदेच्या शिवसेनेत आणि नितेश राणे भाजपात. हे सख्खे भाऊ फक्त युतीत असल्यामुळे एकत्र दिसतात, पण आतून मात्र त्यांच्यात तीव्र संघर्ष आहे आणि त्याला खतपाणी घालत आहेत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये आपलं राजकीय वर्चस्व असावं यासाठी चव्हाण आणि राणे या दोन्ही गटात जो राजकीय संघर्ष पेटला आहे, त्याचा थेट परिणाम जिल्हा परिषदेच्या निवडणुकांवरती होतोय. इथे युतीचा युतीचा धर्म वगैरे काही नाही, फक्त खुर्चीचा आणि वर्चस्वाचा खेळ सुरू आहे. दरम्यान कोल्हापुरात भाजपाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील सांगतायत की Ajit Pawar गटाच्या राष्ट्रवादीला महायुतीत ठेवूनच महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवायच्या, अशा चर्चा सुरू आहेत. म्हणजे वरवर महायुती एकसंघ आहे असा मेसेज, पण ग्राउंडवर Ajit Pawar गटानं काही नगरपरिषद निवडणुका वेगवेगळ्या लढवल्या, काही ठिकाणी महाविकास आघाडीबरोबर गेले, असंही रिपोर्ट्समध्ये आलं. महायुतीत असंख्य छोटे छोटे फ्रॅक्शनल तणाव आहेत, पण निवडणुकीपर्यंत ते गिळून टाकायचे की फुटू द्यायचे हा प्रत्येक स्थानिक नेत्याचा स्वतःचा निर्णय आहे. आता आपण पश्चिम महाराष्ट्राकडे वळूया, जिथे राजकारण अजून तापलेलं आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं उदाहरणच घ्या. येथे Ajit Pawar गट आणि भाजपा यांच्यात जागा वाटपावरून खूप मोठा संघर्ष आहे. अजितदादांना पुण्यात आपलं वर्चस्व सिद्ध करायचं आहे, पण भाजपाचे नगरसेवक आपला वॉर्ड दुसऱ्याला सोडायला तयार नाहीत. दोन्ही पक्षाला वाटतंय की पुणे आणि पिंपरी चिंचवडवर आपली सत्ता असावी. याचमुळे दोन्ही पक्ष एकमेकांच्या निधीच्या कामांना अडथळे आणताना दिसत आहेत. त्यात सगळ्यात मजेशीर गोष्ट म्हणजे गंभीर ट्विस्ट असा आहे की पुण्यातल्या शरद पवार गटाला यांनी उघडपणे सांगितलेलं आहे की Ajit Pawar गटाशी पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीत कोणताही मेळ नाही, आम्ही महाविकास आघाडीसोबतच जाऊ. म्हणजे एका बाजूला Ajit Pawar गटांची राष्ट्रवादी महायुतीत, तर दुसरीकडे शरद पवार गटांची राष्ट्रवादी महाविकास आघाडीसोबत आणि मध्ये पुणेकर मतदार खरं महानगरपालिकेत राष्ट्रवादी कोण असा प्रश्न विचारतात. आणि कोल्हापूर कोल्हापुरात तर नेहमीच राजकीय युद्ध सुरू असतं. इथे सतेज पाटील आणि धनंजय महाडिक या दोन घराण्यांमध्ये थेट संघर्ष आहे. कोल्हापूर महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेवर आपली सत्ता आणण्यासाठी दोन्ही गट सज्ज आहेत. येथे युती, आघाडी किंवा पक्ष हे विषय बाजूला पडतात. इथे फक्त पाटील विरुद्ध महाडिक अशीच थेट लढाई होते आणि याच लढाईमुळे कोल्हापुरात निवडणुकीचे रणधुमाळे खूपच तीव्र असताना दिसून येते. आता आपण नाशिककडे नजर टाकूया. नाशिक महानगरपालिकेची कथा तर आणखी वेगळी आहे. इथे भुजबळ गट, शिंदे गट आणि भाजपा या तिघांनीही महापौर पदाची खुर्ची हवी आहे. भुजबळांना नाशिकवर आपली पुन्हा एकदा पकड मजबूत करायची आहे, पण शिंदे आणि भाजपा त्यांना मोकळं रान द्यायला तयार नाहीत. त्यामुळे नाशिकमध्ये युती असूनही तिन्ही पक्ष एकमेकांना शह काटशह देण्याचं राजकारण करताना दिसत आहेत.
नाशिकमध्ये युतीचा धर्म पाळला जाईल ही शक्यता अत्यंत कमी आहे. जी तिघही पक्ष उघडपणे एकत्र असल्याचं दाखवतील, पण आडून एकमेकांचे पाय ओढत राहतील अशी परिस्थिती निर्माण होते. आता या सगळ्याहून महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण भागातील संघर्ष. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवर सत्ता कोणाची यावरून नेत्यांची ताकद ठरते. पुणे, बारामती, सातारा या भागात pawar घराण्यांमध्येच उभी फूट पडली असल्यामुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत खूप मोठा संघर्ष आहे. शरद pawar गट विरुद्ध Ajit Pawar गट असा थेट सामना ग्रामीण भागात बघायला मिळतोय. जे कार्यकर्ते कालपर्यंत शरद पवारांच्या बाजूने होते त्यांना आज अजित पवारांसाठी काम करायला लागतंय आणि अनेकांना हा बदल पचवता आलेला नाहीये. त्यामुळे या भागात दोन्ही पवारांच्या गटाला उमेदवारांविरुद्ध बंडखोरी मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता आहे. इथे स्थानिक विकास निधी, सहकारी संस्था आणि दूध संघावरचं वर्चस्व यावरून ही लढाई अजूनच तापलेली आहे. विदर्भातील नागपूर महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये तर Devendra Fadnavis आणि नितीन गडकरी या दोन मोठ्या नेत्यांमुळे भाजपाची मजबूत पकड आहे. पण नागपुरामध्ये भाजपाच्या आतमध्ये जुने गट आणि आयात केलेले नेते यांच्यात मोठी रस्सीखेच आहे. भाजपाच्या काही जुन्या कार्यकर्त्यांनी थेट इशारा दिला आहे की जर त्यांच्या हक्काचे वोट दुसऱ्याला दिले तर ते उघडपणे बंडखोरी करतील. काँग्रेसला वाटतंय की हीच योग्य संधी आहे. त्यांनी नाराज भाजपा नेत्यांना आपल्याकडे खेचायला सुरुवात केली आहे. नागपुरामध्ये काँग्रेसला पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी एक चांगली संधी या अंतर्गत गटबाजीमुळे मिळत आली आहे. मराठवाड्यातला संभाजीनगर महानगरपालिकेची गोष्टच महत्त्वाची आहे. इथे एम I एमचा मोठा प्रभाव आहे. या प्रभावाला रोखण्यासाठी महायुतीला एकत्र राहणं खूप गरजेचं आहे. पण इथेही शिवसेना शिंदे गट आणि भाजपा यांच्यात उमेदवारीवरून वाद होताना दिसत आहे. दोन्ही पक्षांना आपापल्या ताकदीनुसार जास्त जागा हव्या आहेत, ज्यामुळे एम I एमला रोखायचं कसं हा प्रश्न निर्माण झाला आहे. जर महायुतीतले दोन्ही घटक पक्ष आपापल्या अहंकारावरून मागे सरले नाही तर या सगळ्या भांडणाचा फायदा थेट तिसरा पक्ष म्हणजेच एम I am घेताना लोकांना दिसू शकतो. मुंबईकडे बघितलं की वेगळाच खेळ सुरू आहे. इथे bmc निवडणुका म्हणजे कसला तरी सेमीफायनलसारखा माहोल. एका बाजूला modi शहांचं नेतृत्व असलेली भारतीय जनता पार्टी आणि दुसऱ्या बाजूला Uddhav Thackeray आणि कोपऱ्यातून Raj Thackeray आपली वेगळी स्टाईल घेऊन तयार आहेत. काही चॅनेल्स तर ठाकरे वर्सेस modi असा थेट सामना रंगणार आहे असे सांगू लागले आहेत. पण या समीकरणात काँग्रेसचं काय? काँग्रेसच्या मुंबईतील अनेक नेत्यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray दोघांबरोबर बीएमसीसाठी युती नको, स्थानिक कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी स्वतंत्र लढायला हवं असं काँग्रेसचं म्हणणं आहे. या सगळ्या गोंधळात सर्वात मोठा आणि भावनिक दावा आहे तो ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचा.
Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोन्ही भाऊ जर स्थानिक निवडणुकीत, विशेषतः मुंबई आणि ठाण्यात एकत्र आले तर मराठी मतांचं विभाजन टळेल आणि राजकारणात बदलून जाईल. पण यामुळे काँग्रेसने लगेच विरोध करून या सर्कशीत एक वेगळाच पेच निर्माण केला आहे. काँग्रेसचा विरोध हा राज ठाकरेंच्या भूमिकेमुळे आहे आणि त्यामुळे आता शरद पवारांना मोठी कसरत करावी लागणार आहे की महाविकास आघाडी टिकवायची की ठाकरे बंधूंना साथ द्यायची. या संपूर्ण पार्श्वभूमीवर modi आणि अमित शहा यांची भूमिका काय, हा प्रश्न सतत पडद्यामागे आहे. modi देशभरातल्या निवडणुकांचा मुख्य चेहरा म्हणून तर शहा ऑर्गनायझर इन चीफ म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्रातही दोन हजार एकोणीस, दोन हजार बावीस, दोन हजार चोवीस या सगळ्या टप्प्यात त्यांनी वेगवेगळ्या पक्षांशी मैत्री आणि संघर्ष दोन्हीही केला. Sanjay Raut सरळ आरोप करतात की तुम्हीच आमची शिवसेना विकत घेतली आणि मग शिंदेकडे दिली आणि आता त्यांनाही तडाखा देणार. भारतीय जनता पक्षाने मात्र असा मेसेज येतो, आम्ही फक्त स्थिर सरकार देतो, बाकीच्यांनीच जनता फसवली. प्रेक्षक मात्र या आरोप प्रत्यारोपाकडे टीव्हीवरच्या डिबेटसारखं बघत असतात. या सर्कशीत सर्वात जास्त बळी जातोय तो कार्यकर्त्याचा. प्रशासक राज सुरू असल्यामुळे लोकप्रतिनिधींची ताकद संपली आहे आणि कार्यकर्त्यांना ज्या नेत्यासाठी आयुष्यभर काम केलं जातं तो नेता अचानक दुसऱ्या पक्षात जातो, त्याला दुसऱ्या पक्षाच्या उमेदवारासाठी प्रचार करायला लावतो. ही निष्ठा, मेहनत आणि विचारधारेची एक ऐतिहासिक मोडतोड आहे. गावाकडचा छोटा कार्यकर्ता गल्लीनिहाय काम करतो, फलक लावतो, बॅनर लावतो, लोकांना घेऊन येतो. पण वरती कोणत्या दिल्ली मुंबई भेटीत, कोणत्या तरी पंचतारांकित हॉटेलमधल्या गुप्त मीटिंगमध्ये त्यांचा पक्षाचा कोणाशीही युती करणार आणि कोणाला सीएम बनवणार हे ठरवलं जातं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला फक्त सांगितलं जातं, आता आपला नवा मित्र हा आहे, बाकी विसर. प्रश्न असा आहे की या महासर्कसचा शेवटी फायदा कोणाला होणार? लोकशाहीला की फक्त निवडून आलेल्या काही लोकांना? तुमच्या माझ्यासारख्या सामान्य मतदाराला खरंच डेव्हलपमेंट हवी आहे का? पाणी, रस्ते, नोकऱ्या, शाळा, दवाखाने महत्त्वाचे आहेत की कोण कोणाला रात्री चार वाजता भेटलं किंवा कोणाच्या पस्तीस आमदारांनी कोणत्या पक्षात जाण्याची अफवा हे महत्त्वाचं आहे? बातम्या आणि सोशल मीडियावर दुसरा पर्याय जास्त दिसतोय. म्हणूनच महाराष्ट्रातली ही सर्कस केवळ खुर्चीसाठी नाहीये, तर निधी वाटप, वॉर्डाची मालकी, पक्षांतरांची सोय आणि कायदेशीर अनागोंदी या सगळ्यातून निर्माण झालेला एक जड तमाशा आहे. सामान्य मतदार केवळ सर्कशीतल्या विदूषकांचे खेळ बघायला बसलेला आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत चालणाऱ्या या निवडणुकीच्या महासंग्रामात अजून किती मुखवटे गळून पडणार आणि अजून किती पाखरं उडून जाणार, अजून किती घोडेबाजार राजकारणात ठरणार ते बघणं खरंच रंजक ठरणार आहे. पण या रंजकतेच्या किमतीला या राज्याची लोकशाही, स्थानिक स्वराज्य संस्था आणि आपल्या आयुष्याचा विकास गहाण ठेवला जाऊ नये, हेच खरी आशा.